आय माऊलीचा. ए जोडेकर, ए जय ekvira. आज काय काय होईल ना ते नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता मॉर्निंग झाले आणि सर्व आपली पब्लिक आहे ना उठून तयार झालेत. आता आरती उलायची आणि इथून पालखी निघाल डायरेक्ट कार्ले डोंगराला. तर संपूर्ण ब्लॉग बघा, पूर्ण मजा येणार आहे. आई माऊलीचा दो दो. आमचे अध्यक्ष साहेब आरतीची तयारी करताना. अध्यक्ष साहेब जय ekvira. द्या आरती, द्या आरती द्या. बोल बोल बोल, काय बोलतोस बोल.
बोल बोल चला आईच्या गडावर.
आय माऊलीचा उदो उदो. हे मॅडी बाऊस, मॅडी बॉस कसा वाटतंय?
वाटतं जाम मस्त. दोन तीन दिवस फोड आलेलं, पण आता सगळा थकवा दूर झालाय.
तुला काल बघितलं चालत होता, लेट का आलास?
लेट आलेला काय, एक बार सात सालट्या गेल्या, काय सगळ्या मरल्या, स्क्रू स्क्रू बी सगळं निघालं. आता नेताय, आता डोंगरात नेताय गॅरेजला फिटिंग करायला.
डोंगराव गेला काय नाही होणार. आई माऊलीचा.
दो दो आयो गेल्या वर्षी गुलाब मागलेली ठेवली मला इथं आणि वली झालेली.
ये पोराचे व्हिडिओ काढ जाम काम.
हो अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब, ते तुम्ही लय काम करता हो. मला सांगा आज आपला जय ekvira काय काय असणार आहे दिवस?
जय करा. आता आपण इथून निघणार, अं, माहेरघरी जाणार.
ओके.
माहेरघरात आपले दर्शन होणार.
हा,
तिथून आपण अं, पायथ्याशी आपला नाश्ता होणार. पायथ्याशी नाश्ता झाला का अर्ध्या तासानंतर आपण वरती प्रस्थान करणार गडावर. गडावर आपला दर्शन अं, दहाचा टाइम होणार. दहा वाजता आपलं दर्शन होणार.
तर मंडळी असा असा आमचा शेड्यूल आहे. जय ekvira.
जय
आणि आमची पालखी निघाली बघ, दाखवतो. Hello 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 hello. हे मामा, अरे इकडे इकडे झेंडा दाखव, झेंडा दाखव. आय माऊलीचा.
अरे मामास हो हो थांब थांब मग पाठी राहतस. <laughs> आय माऊलीचा आज पुढेच राहायला लागल.
हा, आता आता आज पुढेच राहणार आपण. डोंगरावर पोचायचं आहे ना.
<laughs> आज पोहोचायचं आहे. चला पण निशांत भाई आज काय बोलशील तू? हा?
आज काय कोणी हल्ला बोल करणार आहे.
दोन दोन दिवस निशान असा चाललाय.
जल्लोष जल्लोष आज जल्लोष.
नाही नाही दोन दिवस निशान असा चाललाय आपल्याला टाकून पुरं.
नाद नाही दादा, नाद.
<laughs> नाद नाही तर काय
माणूस ताट आहे तो.
मग ऐका नाही चालायला. अरे आय माऊलीचा एकविरा माते की. अध्यक्ष साहेब आय माऊलीचा पावसाने जाम काम केलाय. हो हो आय माऊलीचा हॅलो हॅलो. पावसा काय बोलशील आजच्या लोक बद्दल तुझ्या?
काय ना, आजचा दिवस टाईट आहे. थोडं नीट चला, नीट चढा आणि वरतून उतरले नीट उतरा.
एंड करताना तुम्हाला भेट.
ओके बोलल्या बोलल्या
एंड करताना तुम्हाला भेट. एंड करताना मला नाही नाही एंड करताना तुम्हाला भेट.
पावसा आता बोल ना काहीतरी. आय माऊलीचा चला.
उदो उदो.
आणि मामूस आमचा झेंडा घेऊन जय एकवीराई जय एकवीराई. मंडळी बघताय बघा आईचे माहेर घर आलोय. काल रात्री पण आलेलो, पण भरपूर भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती, कडक माहोल होता तेव्हा. आय माऊलीचा.
उदो उदो.
आणि मंडळी आता पालखी आहे ना इथून निघाली माहेर घरावरून डायरेक्ट चालू आहे कारल्याच्या गडावर.
म्हणजे आपली आता जी चार दिवस आपण चालतोय त्याचा आज शेवटचा दिवस.
हा ती शेवटचा दिवस आहे आजचा.
आज आपल्याला आईचं दर्शन होणार.
यस भरपूर चाललो, मजा आली.
आणि आज रात्री जल्लोष आहे, जल्लोष.
आणि जल्लोष बघायला भेटणार जल्लोष.
बोला आई माऊलीचा.
उदो उदो. आय माऊलीचा. या ये. या ये. या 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 या. बाई पालखीला या पालखीला. मंडळी कारल्याला पोचलो, कारल्याला आहे बघा समोर बघताय आईचा डोंगर. आणि या ये या ये या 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 ये या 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 ये
आई माते की आई माऊलीचा.
जय उदो उदो. आणि आपली खारापटी कोलीवाडा पब्लिक बघताय बघा. मंडळी नाश्ता करायला या नाश्ता.
आई माऊलीचा.
उदो आई माऊलीचा, आई माऊलीचा, या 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 या. रोड खुर्दवाल्यांची रोहा तालुक्याची दुसरी पालखी बघताय बघा इकडे. आणि ही खराबटी कोळीवाडा. आई माऊलीचा,
आता आमचे रिंकू शेठ आलेले आहेत, आईचे भक्त.
आमचे रिंकू शेठ आईचे भक्त लाडके आता आलेले आहेत. <laughs> मंडळी फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक.
आणि मंडळी फुल पब्लिक आहे, फुल. आय माऊलीचा
यांचा फोटो पण घे.
जय. इथं थांबा, इथं थांबा. हॅलो हॅलो हॅलो.
खालची पण घे.
पालखी मस्त येते इथनं. मंडळी गर्दी बघा, गर्दी पब्लिकची. जय जय जय. वाटा
शिस्तीचे पालन करा. आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची कटाक्षाने काळजी.
वळणा वळणाची वाट ग, वळणा वळणाची वाट.
सुखरूप घरी जावं.
आई तुझा खंडाळ्याचा घाट गो, खंडाळ्याचा घाट. आई तुझा डोंगराचे खाली ग उतरलो, डोंगराचे खाली
उतरलो डोंगराचे खाली गो, उतरलो डोंगराचे खाली.
उतर.
आई तुझा भरलेला बाजारू गो, भरलेला बाजारू.
ए आई तुझा भरलेला बाजारू गो, भरलेला बाजारू.
आई तुझा भरलेला बाजारू गो,
बाजारो.
नवनाथ देशमुख आपल्याला विनंती आहे की आपण आपले शुभस्ते यांचा सन्मान करायचा आहे.
आई माऊलीचा
आई ekvirapadhyatra पालखी सोहळा.
ए मॅडे मॅडे, अरे ये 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 भाऊ, आई माऊलीचा
एकविरा माते की या ये
जय. क्या बोलते पब्लिक?
आई माऊलीचा उदो उदो.
आई माऊलीचा.
अरे नेक्स्ट नेक्स्ट पुजारी आला, पुजारी आला.
भरपूर भरपूर गर्दी आहे. पालखी दाखवतो बघा. ए जोडेकर, ए मुकुट.
ए वरती हात कर, वरती हात कर.
आणि मंडळी, आईचे पालखीच्या दिसायला पाऊस पडतोय, पाऊस आहे बघा, पाऊस पाऊस पडतोय, पाऊस. ए, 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 ए. मंडळी, आईच्या पालखीला पाऊस पडतोय, पाऊस खतरनाक. ए, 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 ए.
माझ्या आई माऊलीच्या पालखीला बघून दरारा सुटलाय गारगार वारा आणि पडतात पावसाच्या दारा.
बोला आई माऊलीचा.
एकदम कडक माहोल आहे भावांनो, एक नंबर. आई माऊलीचा.
भावांनो, खतरनाक खतरनाक मजा आहे, खतरनाक.